पाकिस्तानसोबत अभूतपूर्व तणावाची स्थिती होती. आज पंतप्रधानांनी अगदी रोखठोक मत व्यक्त केले आणि इशारा दिलाय पाकिस्तान.
माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी आजच्या आपल्या भाषणामध्ये तीन न्यू नॉर्मल सांगितलेले आहेत. त्यातला पहिला, कुठलीही दहशतवादी कारवाई हा भारतावर हल्ला समजला जाईल आणि त्याचा मुंहतोड जवाब दिला जाईल, हे पहिलं त्यांनी सांगितलेलं आहे. दुसरं, भारत कुठलंही न्यूक्लिअर ब्लॅकमेल सहन करणार नाही, हे मोदीजींनी सांगितलेलं आहे. आणि तिसरं, आतंकवादी घटना आणि त्याचे आका आणि तिथलं सरकार याच्यामध्ये आम्ही फरक करणार नाही. मला असं वाटतं या तिन्ही गोष्टी अत्यंत महत्वाच्या आहेत. तिसरी गोष्ट तर याकरता महत्वाची आहे की दरवेळी पाकिस्तान आतंकवादाला स्पॉन्सर करतं आणि त्यानंतर ग्लोबल कम्युनिटीकडे ही भूमिका मांडतं की नॉन स्टेट ऍक्टर्सनी अशा प्रकारची घटना केलेली आहे, त्याचा सरकारशी संबंध नाही. आज मोदीजींनी स्पष्ट केलेलं आहे की नॉन स्टेट ऍक्टरनी जरी दहशतवादी संघ अशा प्रकारची घटना केली तरी त्याचे आका म्हणजे तिथलं सरकार हे दोषी धरलं जाईल आणि त्याचं उत्तर दिलं जाईल. भारताने अत्यंत आक्रमक भूमिका आणि रोखठोक भूमिका आज माननीय प्रधानमंत्री महोदयांच्या या संपूर्ण वक्तव्यातनं मांडलेली आहे. आणि त्यासोबत माननीय प्रधानमंत्री महोदयांनी कशा प्रकारे भारताने त्या ठिकाणी पाकिस्तानला तहस नहस केलं, कशा प्रकारे पाकिस्तानच्या हद्दीत जाऊन पहिल्यांदा पंजाब प्रांतामध्ये जाऊन देखील, म्हणजे अगदी शेवटच्या टोकाला जाऊन देखील पाकिस्तानच्या कशा प्रकारे ऑपरेशन केलं हे सांगितलेलं आहे. आणि सगळ्यात महत्वाचं की या ऑपरेशनमुळे पाकिस्तान घाबरला आणि पाकिस्ताननी फोन करून आम्हाला सीज फायर करायचं आहे हे सांगितलं, हे देखील माननीय प्रधानमंत्री मोदयांनी स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे भारताची काय पॉलिसी असेल ही प्रधानमंत्री मोदयांनी सांगितलेली आहे, भारताचा निर्धार सांगितलेला आहे. आणि विशेषतः जी काही आज परिस्थिती माननीय प्रधानमंत्री मोदयांनी सांगितली आहे, त्यामुळे भारताने ऑपरेशन सिंदूर हे किती प्रिसिशननं, किती शक्तीनं, किती संयमानं, किती ताकदीनं पार पाडलं हे आपण बघितलंय. त्याकरता भारताच्या सैन्य दलाला मी धन्यवाद देतो, भारताच्या सैन्य दलाचं अभिनंदन करतो आणि देशाचं नेतृत्व करणारे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांचं देखील मी अभिनंदन.